नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण व्हायरल दुबई kunafa chocolate कसे बनवायचे ते बघणार आहोत. फार झटपट बनवून तयार होते आणि बाहेर हजार ते बाराशे रुपयांना मिळणारं चॉकलेट आपण घरच्या घरी दोनशे ते तीनशे रुपयात तयार करू शकतो. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी बघत राहा आपला चॅनल. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. दुबईचं फार व्हायरल असं चॉकलेट आहे हे आणि खाण्यासुद्धा खाण्यासाठी सुद्धा फार टेस्टी असे लागते हे. आपण एकदम सोप्या पद्धतीने ते हे तयार करणार आहोत. आपल्याला दिसत असेल एकदम असं छान टेम्पटिंग दिसतं. चला तर मग वळूया. त्यासाठी आपण येथे White chocolate घेतलेलं आहे. चॉकलेट कंपाऊंड आहे हे, पन्नास ग्रॅम आहे. कट करून घ्यायचं आहे छान आणि डार्क कंपाऊंड सुद्धा आपल्याला पन्नास ग्रॅम कट करून घ्यायचं आहे. आता हे छान असं बारीक कट करून झालं की आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. हे झटपट बारीक होतं. आता हे बाउलमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा, सर्व थोडं थोडं करून चॉकलेट काढून घेतलेलं आहे आपण येथे. आणि यामध्ये थोडंसं आपण White chocolate सुद्धा मिक्स करणार आहोत. आपल्याला आवडत असेल तर आपण फक्त डार्क कंपाऊंड पासून सुद्धा हे चॉकलेट तयार करू शकतो किंवा मिल्क कंपाऊंड पासून सुद्धा हे चॉकलेट तयार करू शकतो किंवा आपल्या आवडीचं कुठलंही चॉकलेट आपण याला तयार करण्यासाठी घेतलं तरीही येथे चालू शकेल. आता हे दोन्ही आपण मिक्स करून घेतलेले आहे. छान असं मेल्ट सुद्धा झालेलं आहे. पाणी उकळायला ठेवलं होतं आपण एका पॅनमध्ये, उकळत्या पाण्यात बाउल ठेवला होता. झटपट आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे येथे. आता थोडंसं White chocolate सुद्धा मी कापून येथे मेल्ट करून घेणार आहे. ह्याचा उपयोग पुढे जाऊन आपण बघणार आहोत. हे सुद्धा झटपट असं मेल्ट होतं, सारखं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे छान असं हे पटकन मेल्ट व्हायला मदत होते. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे हे प्लॅस्टिकचं मोल्ड घेतलेलं आहे मी, चॉकलेटचं मोल्ड. आपल्याकडे सिलिकॉनचं चॉकलेटचं मोल्ड असेल ते घेतलं तरीही चालू शकेल किंवा कुठलंही आपण प्लॅस्टिकचं भांडं घेतलं यासाठी या टाईपमधलं तरीही चालू शकेल. हे बघा, कंटेनर वगैरे प्लॅस्टिकचे असतात त्याच्यात सुद्धा आपण हे चॉकलेट तयार करू शकतो. आता हे White चॉकलेटने आपण याला थोडीशी डिझाईन करून घेतलेली आहे. पिस्ताचिओ आहे हे पिस्ता, हे आपल्याला छान असे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. हे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी.
आता त्यामध्ये थोडंसं White chocolate आपण टाकून घेतलेलं आहे मी पन्नास ग्रॅम आणि हे मिल्कमेड आहे हे सुद्धा मी दोन मोठे चमचे टाकून घेणार आहे. याच्यामुळे आपल्या चॉकलेटला फार छान टेस्ट येते. हे ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालू शकेल येथे. आता हे छान याचं बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा आपल्याला दिसत असेल, यामध्ये थोडासा ग्रीन कलर टाकून घेतलेला आहे मी. ग्रीन कलर हा ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे आपल्या जे मिक्सचर तयार होतं पेस्ट त्याचा कलर फार छान येतो. आता हे बघा आपलं हे पिस्ताचो आणि चॉकलेटचं मिक्सचर रेडी झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊन घेऊया आणि हे जे मोल्ड आहे यामध्ये आपण जी डिझाईन करून घेतलेली होती त्यामध्ये हे मेल्टेड चॉकलेट थोडंसं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता सगळीकडे छान असं समप्रमाणात पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला आवडत असेल त्या आकारात आपण याचा जाड पातळ अशा आकारात हे चॉकलेट तयार करू शकतो. चमच्याच्या साहाय्याने हे आपण असं छान पसरवून घेऊया. फार झटपट बनवून तयार होतात हे. बाहेर भरपूर महाग मिळतात हे चॉकलेट आणि आपण येथे एकदम सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. आपल्याला जर अशा छान छान सोप्या रेसिपी बघायला किंवा करायला आवडत असेल तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या, तिथे भरपूर प्रकारच्या रेसिपी अवेलेबल आहेत. आता हे थोडंसं आपण पसरवून झालेलं आहे, थोडं आपल्याला पाच ते दहा मिनिटं आपण फ्रीझरमध्ये ठेवून घेऊया, म्हणजे हे छान असं सुकून निघेल, कडक होऊन जाईल, म्हणजे आपल्याला पुढची पेस्ट त्यामध्ये टाकायला. आता ह्या शेवया घेतलेल्या आहे, रोस्टेड शेवया आहे बारीक, त्या आपल्याला तुपामध्ये किंवा बटरमध्ये थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहे. हे बटर घेतलेलं आहे दोन चमचे मी येथे, त्याऐवजी आपण साजूक तूप घेतलं तरीही येथे चालू शकेल. आता या छान असं मेल्ट झालं की यामध्ये आपण या शेवया टाकून घेऊया. हे बघा छान अशा क्रिस्पी होईपर्यंत आपण या भाजून घेऊया. या भाजत असताना आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे शेवया जळणार नाही, नाहीतर चॉकलेटची टेस्ट चेंज होते. आता या छान झाल्या तयार आपल्या की आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे पिस्ता आणि व्हाईट चॉकलेटची ती यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला दिसत असेल फार छान कलर आलेला आहे आपल्या मिक्सचरला आणि फार छान सुगंध सुद्धा सुटलेला आहे. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण आणि थंड करायला ठेवूया. हे बघा आता हे थंड झालेलं आहे आणि आपण जे फ्रीझरमध्ये चॉकलेट ठेवलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे या, यावरती असं छान पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला आवडेल त्या आकारात जाड पातळ आपण हे पसरून घेऊया. फार टेस्टी लागतं हे. आपल्याला पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.
आता हे छान असं स्प्रेड करून घेऊया आपण सगळीकडे सारख्या प्रमाणात. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या ह्या चॉकलेटला. आता हे थोडा वेळ आपण पुन्हा दो-, पाच ते दहा मिनिटं थंड झाल्यानंतर आपण याच्यावर पुन्हा चॉकलेट, मेल्टेड चॉकलेट टाकून पसरवून घ्यायचं आहे. लेअर द्यायचा आहे चॉकलेटचा ह्याला. हे बघा छान असा जाड लेअर द्यायचा आहे, म्हणजे आपलं चॉकलेट फार छान दिसायलाही छान दिसतं आणि खाताना सुद्धा फार छान लागतं हे. आता हे व्यवस्थित स्प्रेड करून झालेलं आहे. आपण आता अर्धा तासासाठी याला फ्रीझरमध्ये ठेवून घेऊया. हे बघा झटपट आपलं हे चॉकलेट बनवून तयार आहे. आपल्याला दिसत असेल फार टेम्पटिंग आणि फार रिच असं हे चॉकलेट झटपट बनवून तयार झालं. नक्की ट्राय करा, एकदम सोप्या पद्धतीने आपण येथे तयार केलेलं आहे. नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.